गणपतराव आंधळकर हायस्कूल आंधळी, मुख्याध्यापक मोहिते सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी सर्वांचा आभार मानतो. आता इथं ही सायकल बघताय तर की तुम्ही लक्ष देऊन बघितलं नसेल, या सायकलला ब्रेक नाही. तर सरांनी आता तुम्हाला
हा, बोला बोला.
सरांनी आता सांगितलं तुम्हाला की रात्रंदिवस सायकल चालवणं असा विक्रम आपल्या गावामध्ये त्यांनी केला.
आला, आवाज येतोय.
वय वर्ष बावन्न, एकोणीसशे ब्याण्णव पासून मी सायकल चालवतोय. अनेक महाराष्ट्र राज्य जिल्हा माझे बंधू कैलासवासी दिलीप शामराव मोहिते, अशोक शामराव मोहिते, पेठ वडगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, मोहिते बंधू असं म्हणून अनेक ठिकाणी आम्हाला ओळखतायत. तुम्ही सायकल चालवता, सायकल चालवताना पडला का? पडला का? दुखापत झाली, लागलं का तुम्हाला? बरोबर आहे. सहज असं सायकल शिकता येत नाही. सायकल चालवल्यामुळे काय होतं, गाडी चालवतोय ती, फोर व्हीलर चालवतोय ती, तर असं की सायकल ज्याच्याकडं तो श्रीमंत. इतकेशे वर्ष मी सायकल चालवतोय, अजून सायकल सोडलेली नाही मी आता. ज्याच्याकडे सायकल तो श्रीमंत. सायकलला पाटी होती. हॅलो हॅलो, सायकलला पाटी होती. इंधन बचत अशी की मानवानी सायकल तयार केली गावात जायला, रानात जायला, गावाला जायला. तर आता सायकल बघताय, बोटावर मोजणे इतपत आपणाला सायकली बघायला मिळतात. सायकलमुळे होणारे फायदे, आरोग्य चांगलं राहतं, शरीराची हालचाल होती सायकल चालवण्यामुळं, शुगरचा त्रास असणार नाही, बीपीचा त्रास असणार नाही.
जरा मागे थोडं सरका, हॅमिंग मारते.
तर इंधन, डिझेल, पेट्रोल वाचवा. वर्षातून एकदा तरी का सायकल डे साजरा करा, एक दिवस आपण सायकल चालवावी, एवढंच बोलतो. आता मी मोहिते सरांना मी माझा परिचय करून दिला. एवढंसं वय वर्ष मी सायकल चालवतो. परिस्थिती माणसाला आणि माणसाला पोट सांगत असतं कसं जगायचं. एक परिस्थितीनुसार या क्षेत्रामध्ये माझं नोकरी, व्यवसाय, उद्योग क्षेत्र नसता हे सायकल एक पुढं.